D N A news Nashik, शोध सत्याचा.
महाराष्ट्र राज्यातील दिव्यांगांना संजय गांधी योजनेअंतर्गत पंधराशे रुपये आणि नाशिक महापालिकेच्या पाच टक्के दिव्यांग निधीमधून नाशिक शहर हद्दीत राहणाऱ्या दिव्यांगांना तीन हजार रुपये देण्यात येतात. यामुळे नाशिक महापालिका आणि संजय गांधी योजना या दोनही वेगळ्या योजना असताना देखील संजय गांधी योजनेसाठी ह्यातीचा दाखला जमा करत असताना महापालिकेकडून दिव्यांगांकडे एन ओ सी मागवण्यात येते. यामुळे दिव्यांग बांधवांवर अन्याय होत असून महापालिका प्रशासनानं लवकरात लवकर एन ओ सीची अट मागे घ्यावी, यासाठी शिवसेना दिव्यांग सेनेचे जिल्हा प्रमुख योगेश वाणी यांच्या वतीनं जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन देण्यात आलंय. दरम्यान लवकरात लवकर ही अट मागे घेण्यात आली नाही तर आगामी काळात आंदोलन करण्याचा इशारा देखील निवेदनाद्वारे देण्यात आलाय. यामुळे आता पालिका प्रशासन या प्रकरणी काय निर्णय घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.